बदनापूर तालुक्यात अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना फटका, शेकडो एकर पिके जमीनदोस्त. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यात मागील दोन ते तीन दिवसापासून अवकाळी पावसाचा जोर पाहायला मिळत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील भोकरदन जाफराबाद बदनापूर या तालुक्यात आज सकाळी झालेल्या अवकाळी पावसानं शेती पिकाचं मोठं नुकसान झालं असून बदनापूर तालुक्यातील बावणे पांगरी परिसरात झालेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांनी पेरलेल्या रब्बी पिकांना मोठा फटका बसला असून या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांची रब्बी पिकं मका, गहू, हरभरा, तूर, कापूस या पिकांचं मोठं नुकसान झालं असल्याचं बदनापूर तालुक्यातील शेत शिवारात पाहायला मिळत आहे. मराठवाड्यात सतत मागील दोन तीन वर्षांपासून रब्बी पिकाचं अवकाळी पावसानं मोठं नुकसान होत असल्यानं शेतकरी पूर्णतः हवालदिल झाला. आता या शेतकऱ्याच्या नुकसानीचे पंचनामे करून शासनानं शेतकऱ्याला तात्काळ आर्थिक मदत देण्याची मागणी बदनापूर तालुक्यातील बावणे पांगरी येथील शेतकऱ्यांनी केली आहे.
आज सकाळी झालेल्या प्रचंड अवकाळी पाऊस व वाऱ्याने शेतकऱ्याच्या पिकांचे प्रचंड असे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ज्वारीचं पीक शेतातून आलेला शेतकऱ्यांचा घास या सरकारी निसर्गाच्या लहरीपणामुळे पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामुळे प्रचंड शेतकरी आधीच संकटात सापडलेला शेतकरी आणखी संकटाच्या खाईत या ठिकाणी लोटला गेलेला आहे. त्यामुळं प्रशासनाने तात्काळ पंचनामा करून या ठिकाणी शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी तीव्र मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. एखादं झाड जर एखाद्या शेतकऱ्या शेतामध्ये गांजाचं सापडलं तर प्रचंड प्रशासनाची टीम या ठिकाणी येऊन पंचनामा करते, मीडिया असते, सर्व गोष्टी असतात. परंतु सकाळपासून प्रचंड शेतकरी झाला असताना कोणताही शासनाचा पदाधिकारी या ठिकाणी आतापर्यंत पंचनाम्यासाठी या आमच्या आसरखेडा गावामध्ये फिरकलेला नाही. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे, तात्काळ त्याची दखल घेऊन पंचनामे पूर्ण पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी.